नगर या ठिकाणी दलित समाजातील, मागासवर्गीय समाजातील वाघमारे परिवार या ठिकाणी गेल्या पस्तीस वर्षापासून या घरात ते राहतात. जवळपास जे मुस्पेट मालक आहे त्या मालकाला एक लाख शहाण्णव हजार रुपये म्हणजे पस्तीस वर्षापासून थोडं थोडं करून या ठिकाणी त्यांच्या अ, रोजीरोटीचं अ, काम धंद काम करून त्या ठिकाणी त्या मालकाची भरती केली आणि तो मालक मयत झाल्यानंतरनं जाग्याला जास्त डिमांड आल्याने त्याच्या मुलाचे डोळे फिरले आणि तो यांना घर खाली करा, घर खाली करा असा तगादा लावत होता. तगादा लावत असताना त्यांनी काय केले की न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयात धाव घेतल्यानंतरनं त्या ठिकाणी अ, न्यायालयात हा हे प्रकरण चालू असताना त्या ठिकाणी तो स्वतः आला आणि येऊन इथं घरामोरचे सगळे भांडे, परिवार सगळे लहान लहान मुलं आहेत, अ, वयस्कर हे आहेत, ते सगळ्याला असं घराच्या बाहेर काढून या ठिकाणी यांच्यावर अन्याय केलेला आहे. मला काय म्हणायचं आहे की आपण न्यायालयीन बाब असताना या ठिकाणी निकाल असताना ह्यांना काय वाचायला येते, काय लिवायला येते का, काय करतात? काही गुंड लोक हाताशी धरून या ठिकाणी ह्यांच्याला ह्यांना जोर जबरदस्तीने यांना कसली नोटीस नाही, कसलंही काय ह्यांना म्हणजे आणखीन काही म्हणजे कागद आला नाही तरी देखील यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर या ठिकाणी यांचे हायकोर्टात या ठिकाणी ही अ, केस चालू असताना, हे प प्रकरण न्यायालयात असताना तरी देखील या ठिकाणी यांच्यावर अन्याय झालेला आहे. या याचा न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो आहे. माननीय सोलापूर जिल्हाधिकारी, माननीय अ, पोलीस आयुक्त साहेब यांना आमची विनंती आहे, हे जे कोणी अ, गुंड लोक यांची जागा खाली केली, यांचं घर खाली केलेलं आहे, त्यांना कायदेशीर या ठिकाणी कारवाई करावी, जेणेकरून या ठिकाणी आमच्या समाजावर अन्याय होणार नाही. आज कोर्टानं आदेश दिल्यानंतर ना या ठिकाणी एक नोटीस लाव लावणं गरजेचं होतं किंवा पोलीस प्रशासनाने या- यांना वारंवार सूचना द्यायची होती, परंतु त्या ठिकाणी असं झालं नाही. आम्हाला काय माहिती ते कोण होते, पोलीस होते का गुंड होते का कोर्टाचे होते, यांना काय कळणार आहे. तर या घटनेची चौकशी होणं गरजेचं आहे आणि यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. आज थंडीचा दिवस आहे, लहान लहान लेकरं आहे, ती चार चार पाच लेकरं आहे त्यांचे, हे परि परिवार रस्त्यावर आलेला आहे. आज जवळपास चार दिवसापासून हे परिवार रोडावर राहते, म्हणजे हे कसला मोठा अन्याय आहे. उद्या तोडू आपण कुलूप.
हे जाकीर दिले बघा,
कडे आम्ही त्या दिवशी लई जणांना विचारलं,
जाऊ द्या, रडू
त्यांना विचारा.
त्यांनीच म्हणले हो करा ते.
नका ताई, टेन्शन घेऊ नका, तुम्ही माझ्या बहिणीवाने, काय काळजी करू नका.
हा, लहानाचं मोठं झालं, आपल्याला इथं कोण बोट दाखवलं नाही.
जाऊ द्या, रडू नको, जाऊ.